चला नमस्कार सगळ्यांना, सर्वांना नमस्कार, सगळ्यांना गुड आफ्टरनून, सर्वांना नमस्कार. सगळ्यांना नमस्कार. माझा आवाज येतोय का क्लिअर? आवाज येतोय का क्लिअर? एकदा मला सांगा. येतोय? ओके. व्हिडिओ क्लिअरिटी पण असेल. हा, चला सगळ्यांना नमस्कार आणि सगळ्यांचं Rayat Saralseva online प्लॅटफॉर्मवरती आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. मुळात आपण हे जे काही टायटल आहे सरळसेवा भरती 2025 ठाणे महानगरपालिका जाहिरातीवरती चर्चा, जाहिरात आलेली आहे. काय करायचं आहे, कसं करायचं आहे, नेमका अभ्यासक्रम काय आहे, पात्रता काय असली पाहिजे, अर्हता काय आहे, जाहिराती पदे किती आहेत, पदांची नेमकी काय डिमांड आहे, सगळं सगळं चर्चा करणार आहोत. अजिबात गडबड न करता व्यवस्थित सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. ओके. पहिला महत्त्वाचा मुद्दा आहे की आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की रयतनं सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा केलेला आहे की महानगरपालिकेचा कोर्स अगोदर लॉन्च केलेला आहे. म्हणजे आपण जर बघितलं तर आम्हाला डिमांड जी होती ती महानगरपालिकेचा कोर्स लॉन्च करा आणि तलाठीचा. महानगरपालिकेपेक्षा आपण जास्तीत जास्त तलाठीला काय केलं होतं की डिमांड केलं होतं, तरीही आपण महानगरपालिकेचा कोर्स लॉन्च केलेला आहे. आपल्यातल्या बऱ्याच जणांनी तो कोर्स घेतलेला आहे आणि अत्यंत उदंड प्रतिसाद तुमचा लाभलेला आहे. त्याच्याबद्दल रयततर्फे सगळ्यांचं मनपूर्वक धन्यवाद. दिवसाला 1 रुपये फक्त आणि महिन्याला साधारणपणे 30 रुपये एवढ्याच रुपयांमध्ये ती बॅच लॉन्च केलेली आहे. ओके. तर आपण आज बघूयात की बाबा ठाणे महानगरपालिका, महानगरपालिकांच्या सगळ्यांच्या सगळ्याची काही पदे आहेत, सगळ्याच्या काही जागा येणार आहेत, ते ह्या वर्षी 2025 आणि 26ला या वर्षामध्ये येणार आहेत मित्रांनो. त्यामुळे अभ्यास करत राहणं आपल्या हातामध्ये आहे. ओके. आता ठाणे महानगरपालिका ची जी जाहिरात आलेली आहे ते नवी मुंबई महानगरपालिकेपेक्षा आणि नागपूर महानगरपालिकेपेक्षा सुद्धा जास्त पदांच्या ऍड आलेली आहे. त्याच्यामुळं गट क आणि गट क पदांसाठी ही ॲड आलेली आहे 2025ला. किती जागा आहेत आपल्याला सगळ्यांना माहित आहे की ही ॲड आहे, ही ॲड खरं तर दिसत नसेल आपल्याला, परंतु ही ॲडचं संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या या सेशनमध्ये सांगणार आहे. की याच्यामध्ये बघा जवळपास हे 65 संवर्ग दिलेले आहेत, म्हणजे असे 65 विभाग आहेत त्याच्यामध्ये, 65 विभाग त्याच्यामध्ये दिलेले आहेत. आणि या 65 विभागामध्ये जवळपास म्हणजे संवर्ग आहेत 65. मी सांगतो तुम्हाला याची समरी कंप्लीट. ओके, आणि सेवा जवळपास म्हणजे ज्या आहेत त्या 8 आहेत बरं का. म्हणजे इथं दिलंय बघा ठाणे महानगरपालिका गट क आणि गट ड, त्याच्यामध्ये ऑनलाईन अर्ज भरण्यासाठीचं वेळापत्रक पण दिलेलं आहे आणि आजच्या ह्या पेपरमध्ये, न्यूज पेपरमध्ये आलेली ही जाहिरात आहे. ओके, याची जर समरी बघायची म्हटली आपण तर ती अशा पद्धतीनं त्याची काय आहे तर एक डिकोडिंग केलेलं आहे, कारण सगळंच्या सगळं तुम्हाला इथं सांगण्यात बसण्यात अर्थ नाही, ते किचकट आहे. ओके, सुरुवातीला काय करायचं आहे, कशा पद्धतीने पुढे जायचं आहे, त्याची प्रक्रिया संपूर्ण व्यवस्थित समजावून सांगतो. कोणत्या पदासाठी काय करणं अपेक्षित आहे हे सुद्धा तुम्हाला संपूर्ण सोल्युशन याच एका व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. खरं तर याच्यामध्ये बघा एकूण संवर्ग जे आहेत ते 65 आहेत, म्हणजे 65 विभागामध्ये हे जे काही पदे आहेत त्यांची जाहिरात निघालेली आहे. 2 नंबरचा मुद्दा आहे, त्याच्यामध्ये जवळपास अशा 8 सेवा आहेत. मग या सेवेमध्ये कुठल्या कुठल्या जागा आहेत हे सगळे मी समजावून सांगतो. म्हणजे जसं की बाबा प्रशासकीय सेवा आहे, लेखा सेवा आहे, तांत्रिक सेवा आहे, अग्निशमन सेवा आहे, शिक्षण सेवा आहे, सार्वजनिक सेवा, आरोग्य सेवा आहे, त्याच्यानंतर काय आहे वैद्यकीय सेवा आहे आणि निमवैद्यकीय सेवा आहे. जवळपास या 8 सेवा आहेत. म्हणजे काय काय विद्यार्थी बघा प्रशासकीय सेवेमध्येच तुम्ही अर्ज करू शकता. काय काय ज्यांचं BCom वगैरे झालेलं आहे त्यांनी लेखा सेवामध्ये अर्ज करू शकता. ज्यांचं ज्यांचं साधारणपणे काही कोर्सेस अग्निशमनचे झालेले आहेत, ओके, कोर्स म्हणतोय मी, तर ते कोर्स जे आहे स्टेट लेवलचे, नॅशनल लेवलचे, त्याला तुम्ही अर्ज करू शकता. शिक्षण सेवामध्ये काही समजा विशेष विद्यार्थ्यांसाठी शिकवण्यासाठी जी काय अर्हता लागते बाबा, D.Ed B.Ed आहे, ते सगळंच्या सगळं मी तुम्हाला सांगणार आहे. ते तुम्ही शिक्षण सेवामध्ये तुम्ही त्याचा फॉर्म भरू शकता. सार्वजनिक आरोग्य सेवेमध्ये आता खरं तर काही सेवा ज्या आहेत आरोग्य सेवेतल्या काही पदे हे जनरलाइज स्टुडंटसाठी आहेत, म्हणजे बाबा BA, BCom, BSc कुठलाही पदवीचा विद्यार्थी चालतो. पण काही जे आहेत त्याच्यासाठी तत्सम संबंधित असणाऱ्या जे काही शिक्षण आहे, जे काही तुमचं ग्रॅज्युएशन असेल, कोर्सेस असतील, ते त्या त्या पदांसाठी अपेक्षित आहे मित्रांनो, हे लक्षात घ्यायचं आहे. त्याच्यानंतर वैद्यकीय सेवा, निमवैद्यकीय सेवा, जवळपास अशा सेवा आपल्या 8 इथं दिलेल्या आहेत आणि या 8 सेवेमध्ये आपल्याला काय करणार आहोत, या ठाणे महानगरपालिकेच्या जागा तिथं भरणार आहेत. एकूण रिक्त पदे आहेत जवळपास 1773 जागा भरल्या जाणार आहेत. ओके, परीक्षेच्या माध्यमातून. आणि ते त्याच्यामध्ये पहिल्यांदाच बघा नवी मुंबई आणि नागपूर मुंबई महानगरपालिकेपेक्षा जास्त जागा यावर्षी निघालेल्या आहेत. संपूर्ण जाहिरात जी आहे ते त्या ठाणे महानगरपालिकेच्या thanecity.gov.in या वेबसाईटवरती तुम्हाला बघायला मिळेल. तुम्ही जाऊन ती बघू शकता, परंतु ती किचकट आहे. तुम्ही भरपूर त्याच्यामध्ये पेजेस आहेत, सगळे GR आहेत, सगळ्या स्टेटमेंट आहेत, सगळे व्याख्या आहेत, सगळे नियम आहेत. तर ते बघण्यापेक्षा काय करायचं हे तुम्हाला मी सांगतो. वेतन श्रेणी जी आहे ती पदनीय आहे. म्हणजे जसं की साधारणपणे वेतन श्रेणी आपण जर बघितली तर ती आहे 1 पासून 15 पर्यंत, S1 पासून S15 पर्यंत, म्हणजे साधारणतः 15,000 कमीत कमी वेतन आहे आणि 41,000 पासून सुद्धा सुरुवात असणारी काही पदे त्याच्यामध्ये भरली जाणार आहेत. S1 पासून S15 पर्यंत सगळंच्या सगळं त्याच्यामध्ये आपल्याला त्याच्यामध्ये जाहिरातीमध्ये बघायला मिळेल. ठीक आहे, वेतन श्रेणी आहे. आता ह्याच्यामध्ये जर बघितलं तर सेवांचा जो तपशील आहे, सेवा म्हणजे ज्या 8 आहेत, प्रशासकीय सेवा आहे, लेखा सेवा आहे, तांत्रिक सेवा आहे, अग्निशमन आहे, शिक्षण आहे, सार्वजनिक आरोग्य आहे, वैद्यकीय सेवा आहे आणि निमवैद्यकीय सेवा आहे. याच्यामध्ये जर आपण बघितलं तर प्रशासकीय सेवामध्ये आपण जर बघितलं तर पदसंख्या आहे 55, म्हणजे 55 पदे जे आहेत ते प्रशासकीय सेवेमध्ये भरली जाणार आहेत. ओके, आता तुम्ही असं म्हणणार की प्रशासकीय सेवामध्ये कोण कोण अर्ज करू शकतात, ते सगळंच्या सगळं तुम्हाला मी सांगणार आहे. दुसरं आहे लेखा सेवा. लेखा सेवाला जसं की बाबा याच्यामध्ये वाणिज्य शाखेची पदवी लागणार आहे. याच्यामध्ये 32 जागा ज्याच्यामध्ये आपल्याला हे ठाणे महानगरपालिकेमध्ये रिक्रुटमेंट त्याच्या होणार आहे. म्हणजे जवळपास 87 जागा, 55 आणि 32 झाले 87 बाबा साधारणपणे. त्याच्यानंतर सार्वजनिक आरोग्यामध्ये जे आहे ते बाबा 5 जागा भरणार आहेत. सार्वजनिक आरोग्यामध्ये 5 जागा भरणार आहेत. ओके, म्हणजे आपण जर बघितलं प्रशासकीय सेवा आणि सार्वजनिक आरोग्य सेवा यांच्यामध्ये आपल्याला कोणताही जो पदवी आहे विद्यार्थी आहे, पदवी प्रदान करणारा जो विद्यार्थी आहे तो आपण त्याच्यामध्ये ती जो काही फॉर्म आहे तो भरू शकतो. प्रशासकीय सेवा आणि सार्वजनिक आरोग्य सेवा म्हणजे जनरल स्टुडंटसाठी 55 5 60 जागा आहेत, आपण त्यांना असं पकडू शकतो. हे झालं त्याच्या बाबतीत. तांत्रिक सेवामध्ये सगळ्यात जास्त म्हणजे तांत्रिक सेवामध्ये जवळपास तांत्रिक सेवामध्ये 108 जागा आहेत. 108 जागा आहेत. मग त्याच्यामध्ये सांगतो काही काही जागांना स्थापत्य लागणार आहे, म्हणजे सिव्हिल इंजिनिअरिंगची पदवी लागणार आहे. काही जागांना मेकॅनिकल लागणार आहे, काही जागांना त्याच्यामध्ये ऑटोमोबाईल इंजिनिअरिंग लागणार आहे, इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग लागणार आहे. हे तांत्रिक सेवामध्ये 108 जागा त्याच्यामध्ये काय आहेत भरणार आहेत. अग्निशमन याच्यामध्ये 601 जागा भरणार आहेत, लक्षात घ्यायचं, अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे. ओके, याला काही कोर्सेसची अपेक्षित आहे, ती कोणता कोर्स करायचा आहे तुम्हाला व्यवस्थित तुम्हाला सगळ्या गोष्टी सांगतो. शिक्षण सेवा आहे, त्याच्यामध्ये जवळपास टीचर म्हणून 5 जागांची भरती होणार आहे.
वैद्यकीय सेवा असू दे किंवा निमवैद्यकीय सेवा आहे, वैद्यकीय सेवामध्ये निमवैद्यकीय सेवामध्ये जवळपास 967 जागा निमवैद्यकीय क्षेत्रामध्ये भरल्या जाणार आहेत. वैद्यकीय सेवा सुद्धा त्याच्यातच ऍड केल्या. खरं तर वैद्यकीय सेवेच्या दोनच जागा त्याच्यामध्ये भरल्या जाणार आहेत आणि एकूण मिळून अशा 965 आणि या दोन जवळपास 967 जागा जवळपास वैद्यकीय आणि निमवैद्यकीय जागांवरती भरल्या जाणार आहे. ओके, आता तुम्ही म्हणणार की बाबा अर्हता काय आहे याची. आता एक समजून घ्यायचं आहे, काही जागांसाठी बाबा SSC पण आहे लागू होणार आहे. ती कोणती आहे ते तुम्हाला सांगतो. काही जागांसाठी HSC म्हणजे 12वी सुद्धा चालते, काय अडचण नाही. काही जागा आहे जसं की बाबा अग्निशामक सेवा आहे, याच्यामध्ये आहे ना साधारणपणे काही कोर्सेस आहेत संबंधित. ओके, संबंधित कोर्सेस जर केले, ओके, असतील तुमच्याकडे जर प्रमाणपत्र, तर ते प्रमाणपत्र अपेक्षित आहेत. त्याच्यानंतर काही जागांना पदवी अपेक्षित आहेत. ओके, काही जागांना डिप्लोमा म्हणजे पदविका अपेक्षित आहे. ओके, हे अशा संबंधीनं तुम्हाला काय आहेत या जागा निघालेल्या आहेत. अर्हताच्या संदर्भानं तुम्ही जर विचार केला, म्हणजे मी सांगितलंय म्हणजे SSC पासून ते साधारणपणे पदवीपर्यंत सगळ्याच्या सगळ्या तुम्हाला. आता समजा उदाहरणार्थ आहे तांत्रिक सेवा. तांत्रिकमध्ये काय होणार आहे, समजा काही काही ठिकाणी बाबा स्थापत्य अभियांत्रिकी लागणार आहे, काही काही ठिकाणी साधारणपणे मेकॅनिकल इंजिनिअरिंग लागणार आहे, काही काही ठिकाणी विद्युत अभियांत्रिकी लागणार आहे, काही काही जागांना तुम्हाला ITIचा जर कोर्स असेल किंवा ITIची पदविका असेल तुमच्याकडं कोर्स असेल तर साधारणपणे त्याचं तुम्हाला प्रमाणपत्र लागणार आहे. जर तुम्हाला हे सगळं समजून घ्यायचं असेल, काय म्हणते बघा आता, आता हे प्रत्येक सेवेनुसार वेगवेगळं आहे, हे समजून जर घ्यायचं असेल तर तुम्हाला आपल्या Rayat Saralseva या टेलिग्राम चॅनलवरती काय म्हणते बघा आता लक्षात घ्यायचं आहे की या टेलिग्राम चॅनलवरती आपल्याला मी याची PDF share करतो. कशाची PDF share करणार आहे हे सांगतो तुम्हाला. पद असणार आहे, पद असणार आहे आणि त्या पदाची संपूर्ण अर्हता असणार आहे. व्यवस्थित अनालिसिस केलेली आहे, अजिबात गडबड करायची नाही. जसं की उदाहरणार्थ आहे प्रशासकीय सेवा आहे, समजा लेखा सेवा आहे, त्याच्यामध्ये जर आपण बघितलं त्याच्यामध्ये एक कॉलम आहे सरळ सेवेमार्फत भरले जाणारी पदे, किंवा त्याच्यामध्ये सरळ सरळ तिथं दिलेलं आहे लेखा सेवेसाठी येही अर्हता लागणार आहे बाबा, म्हणजे साधारणपणे वाणिज्य शाखेची पदवी लागणार आहे, सरळ सरळ त्याच्यामध्ये दिलेले आहे. त्याच्यामुळे ती PDF तुम्हाला जर का त्या ठाणे महानगरपालिकेचा अर्ज करायचा असेल तर ती जी PDF आहे, सांगतो सगळं व्यवस्थित, अनुभव लागणार आहे का नाही लागणार आहे. ती PDF म्हणजे कोणती पण पद असेल त्या पदांचं प्रशासकीयमध्ये काय काय अर्हता लागणार आहे, हा लेखा सेवेमध्ये काय काय लागणार आहे, कोणकोणती कागदपत्र लागणार आहेत, तांत्रिक सेवेमध्ये कोणकोणती अर्हता लागणार आहे, कागदपत्र लागणार आहेत, अनुभव लागणार आहे का नाही. आता बघा, साधारणपणे जर आपण बघितलं तर काय काय सेवांमध्ये अनुभव लागणार आहे. जसं की बाबा चालक आहे, चालकाला अनुभव लागणार आहे. ते सर्वच्या सर्व एकाच ठिकाणी आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मिळेल. ती माझं लेक्चर झाल्यानंतर पुढच्या 10 मिनिटांमध्ये ती जी काही PDF आहे ती PDF मी तुम्हाला टेलिग्राम चॅनलला शेअर करत आहे तुमच्या तुमच्या पदानुसार. कारण ती जी काही मोठी PDF आहे ठाणे महानगरपालिकेच्या वेबसाईटवरती जी PDF आहे ती खूप मोठी आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला ते समजणार नाही. त्याचं बरोबर अनालिसिस करून त्या ठिकाणी दिलेलं आहे. सगळंच्या सगळं सांगणं इथं शक्य नाहीये. त्याच्यामुळं तुम्ही सगळ्यात महत्त्वाचं काम करायचं आहे, टेलिग्राम चॅनलवरती जायचं, ती PDF आहे ती डाउनलोड करायची आणि सगळ्याच्या सगळ्यांचे पदांची तिथं तुम्हाला अगदी म्हणजे वेतन श्रेणी सगळंच्या सगळं त्याच्यामध्ये दिलेलं आहे. ओके, आता प्रत्येक पदानुसार ओके आरक्षण लागू होणार आहे का, तर एक लक्षात घ्यायचं आहे, आरक्षण लागू होणार आहे. काय काय पदां बघा, आरक्षण लागू होणार आहे का, साधारण सगळ्या पदांसाठी आरक्षण लागू होणार आहे. टायपिंग लागणार आहे का, तर बघा लक्षात घ्यायचं आहे, काही पदांसाठी टायपिंग लागणार आहे, काही पदांसाठी टायपिंग लागणार नाही. ते तुम्हाला त्या PDF मध्ये सगळंच्या सगळं दिलेलं आहे, त्याच्यामध्ये अजिबात काहीच टेन्शन घ्यायची गरज नाहीये. कळते का? काय काय पदांसाठी बाबा अनुभव लागणार आहे का, तर काय काय पदांसाठी अनुभव लागणार आहे, काय काय पदांसाठी अनुभवची काय गरज नाहीये. हे सगळंच्या सगळं त्याच्यामध्ये तुम्हाला दिलेलं आहे. जर मी आता तुम्हाला सगळं सांगत बसलो तर ते फारच लेंदी व्हिडिओ होईल. त्याच्यापेक्षा तुमचं जे काही प्रवर्ग आहे किंवा तुमचा जो संवर्ग आहे किंवा तुमची जी काय पदवी आहे किंवा शिक्षण आहे, त्या शिक्षणाच्या बेसवरती तुम्ही तिथं जा. तुमचा जो काय आहे बाबा संवर्ग, तिथं जाऊन ती सेवा आहे, त्या सेवेला तुम्ही जर बघितलं तर त्या त्या पदानुसार त्याची अर्हता दिलेली आहे. संपूर्ण माहिती आपल्या टेलिग्राम चॅनलला शेअर केलेली आहे. त्याच्यामुळं तुम्हाला मी पहिल्यांदा मुद्दा इथं सांगू इच्छितो की बाबा आरक्षण लागणार आहे का, तर आहे. टायपिंग कोणाला लागते ते त्यामध्ये दिलेलं आहे. तुमच्या पदानुसार सगळीच्या सगळं अनालिसिस करून त्याच्यामध्ये दिलेलं आहे. समजले? आता याच्यामध्ये बघा, अर्ज सादर करण्याची प्रक्रिया आहे. कधीपर्यंत अर्ज सादर करायचा आहे? 12 ऑगस्ट ते 2 सप्टेंबर पर्यंत, 2 सप्टेंबर 2025 पर्यंत अर्ज सादर करायचा आहे. म्हणजे उद्यापासून अर्ज काय करायचा आहे, सादर करायचा आहे. जवळपास साधारणपणे एक 20-22 दिवस तुम्हाला मिळतात. ऑनलाईन शुल्क भरण्याचा अंतिम दिनांक आहे 2 सप्टेंबर.
संध्याकाळी 12 पर्यंत आपल्याला सगळ्यांना माहित आहे. ओके, ऑनलाईन प्रवेशपत्र उपलब्ध होण्याचा दिनांक काय आहे? तर अगोदर परीक्षेच्या अगोदर 7 दिवस, परीक्षेचा दिनांक जाहीर झालेला नाही. ओके, परीक्षेचा दिनांक साधारणपणे पुढच्या काही 100 दिवसामध्ये परीक्षा होण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळं परीक्षेचा आपण अभ्यास करायचा आहे, आपल्या हातामध्ये तेवढंच आहे, कारण अभ्यास 100 दिवसामध्ये कंप्लीट होतो का? पण मुळात असं आहे की अगोदर जर केला असेल तर तुम्हाला त्याचा फायदा होणार आहे. ओके, बाकी तुम्हाला सगळ्या गोष्टी मी कव्हर आपल्या ॲपमध्ये करणार आहे. ठाणे महानगरपालिकेच्या वेबसाईटवरती ती जाहीर होईल की बाबा परीक्षेचा दिनांक कधी होणार आहे, काय होणार आहे, हे सगळंच्या सगळं त्याच्यामध्ये सांगितलं जाईल. परीक्षा शुल्क जे आहे ते जनरल ओके विद्यार्थ्यांसाठी अमागास वर्गासाठी 1000 रुपये शुल्क आहे आणि मागास किंवा अनाथ वर्गांसाठी साधारणपणे 900 रुपये शुल्क आहे. त्याच्यामध्ये माजी सैनिक असू दे किंवा दिव्यांगांसाठी काय केलेलं आहे तर संपूर्ण शुल्क माफ केलेलं आहे, हे आपल्याला माहित आहे. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा आहे की एकापेक्षा अधिक पदासाठी जर अर्ज करायचा असेल तर त्यासाठी पदानुसार स्वतंत्र अर्ज करावा लागेल आणि त्याची स्वतंत्र शुल्क भरावं लागेल. हे बंधनकारक आहे मित्रांनो, हे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. ओके, म्हणजे जेवढी पदं आहेत तुम्हाला जेवढा अर्ज करायचा आहे, 3 पदासाठी अर्ज करायचा तर 3000 रुपये भरावं लागेल, हे तुम्ही डोक्यात ठेवायचं आहे. माजी सैनिक आणि दिव्यांगांसाठी शुल्क त्याच्यामध्ये माफ असणार आहे, ते आपल्याला मी आत्ताच सांगितलेलं आहे. परीक्षा पद्धत आहे ते कोण घेणार आहे तर TCS घेणार आहे, TCS conduct करणार आहे. आणि आपल्याला माहित आहे की आपल्याला रेफरन्स आहे आता 2 महानगरपालिकेचा. ओके, एक आहे नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये झालेल्या पेपरचं आपल्याला अनालिसिस करायचं आहे. एक मागची नागपूर महानगरपालिकेचं 2 दिवसापूर्वीच मी माझ्या YouTube चॅनलवरती लेक्चर घेतलेलं आहे मराठीचं संपूर्ण नागपूर महानगरपालिकेचा पेपर कसा होता हे घेतलेला आहे. तुम्ही एकदा जाऊन तो YouTube चॅनलला बघा आणि म्हणजे तुम्हाला समजेल की बाबा नागपूर महानगरपालिकेचा पेपर कसा होता, काय कशा पद्धतीने प्रश्न येतात TCS मध्ये, ते तुम्हाला सगळंच्या सगळं समजेल. नवी मुंबई महानगरपालिकेचा सुद्धा आपण पहिल्याच दिवशी घेतलेला आहे अनालिसिस, परंतु तरीही आपण नव्यानं नवी मुंबई महानगरपालिकेचं पेपर अनालिसिस घ्यायचा आहे. 2025 मधील महानगरपालिका भरती याच्यामध्ये पूर्णपणे होणार आहे, TCS conduct करणार आहे. त्याच्यामुळे आपल्याला हे तुम्हाला सांगू इच्छितो की अशा पद्धतीने ते होणार आहे. संपर्क आहे, जर तुम्हाला महानगरपालिका किंवा तत्सम जाहिराती संबंधित काही विचारणा करायची असेल तर इथं नंबर दिले आहेत बघा. ओके, तांत्रिक समस्या असेल इथं नंबर दिलाय, जाहिराती संबंधी काही विचारणा करायची असेल तर नंबर दिलेला आहे आणि ठाणे महानगरपालिकेची वेबसाईट सुद्धा त्याच्यामध्ये दिलेली आहे. सगळंच्या सगळं त्याच्यामध्ये दिलेलं आहे. संबंधित आस्थापनेला तुम्ही कॉल करू शकता तुमची शंका विचारू शकतात किंवा त्यांना मेल सुद्धा तुम्ही टाकू शकता. इथं मेल ID सुद्धा त्याच्यामध्ये दिलेला आहे. ओके, आपली आता तुम्हाला माहितीसाठी सांगतो, महानगरपालिका भरतीचा जो काय ॲप आहे, ओके सॉरी कोर्स आहे, तो आपल्या Rayat Saralseva ॲपमध्ये दिलेला आहे. त्या ॲपमध्ये हा कोर्स आता सध्या लॉन्च आहे. याच्यामध्ये प्रति दिवस 1 रुपये मध्ये तो ॲप आहे, लक्षात घ्यायचा आहे. आणि रोज तुम्ही म्हणणार की हा लेक्चर होतात का, तर एक समजून घ्यायचं आहे, परवा दिवशीपासूनच त्याच्यावरती लेक्चर सुरू झालेले आहे. त्याच्यामध्ये मराठी हा स्वतः मी घेतोय, ओके. त्याच्यानंतर इंग्रजी उद्यापासून सुरू होणार आहे इंग्रजी, त्याच्यानंतर मॅथ्स रिझनिंग, त्याच्यानंतर जीके आत्ता आपल्या सरांनी मिथुन भोसले सरांनी त्याचं युट्यूबला इंट्रोडक्शन घेतलेलं आहे. ॲपमध्ये सध्या लेक्चर असणार आहे, आज सुद्धा त्याचं लेक्चर असणार आहे. 4 नंबरला आहे मॅथ्स रिझनिंग. ओके, सुरुवातीच्या टप्प्यात 2 विषय आपले काय होतील तर सुरुवात होतील, झालेलेच आहेत. म्हणजे माझं लेक्चर आजचं जवळपास चौथं लेक्चर असणार आहे आजचं ॲपमध्ये. त्याच्यामुळं 1 रुपये देऊन तुम्ही या चळवळीमध्ये तुम्ही सामील व्हा. महानगरपालिका भरतीमध्ये ज्या ज्या येणार आहेत, ओके, त्या सगळ्या परीक्षांसाठी वन स्टॉप सोल्युशन म्हणजे 1 रुपयाची बॅच असणार आहे, हे खात्रीपूर्वक तुम्हाला मी सांगतो. आणि आत्ताच संधी आहे, पुन्हा ही संधी नाही आहे मित्रांनो. त्याच्यामुळे अभ्यास करत राहा, भविष्यामध्ये सरळ सेवेच्या भरपूर ॲड निघणार आहेत, हे तुम्ही समजून घ्या. त्याच्यामुळं अभ्यासाला लागा, वेळ वाया घालवू नका. हे 4 जे महत्त्वाचे विभाग आहेत, 4 महत्त्वाचे घटक आहेत, ते आपल्याला प्रत्येक परीक्षेला असणार आहेत. त्याच्यामुळे ही जी फ्रेम आहे ती फ्रेम एकदाच करून घ्या आणि रयतनं उभारलेल्या चळवळीला तुम्ही सामील व्हायचं आहे. 1 रुपयेमध्ये फक्त आपल्याला हे सगळंच्या सगळं जे काही कोर्स आहे ते तुम्हाला मिळणार आहे. नक्की एकदा तुम्ही तिथे या, म्हणजे तुम्हाला दर्जा काय असतो, कंटेंट काय असतो, नोट्स कसे असतात, टेस्ट कसे असतात, ओके, त्याच्यानंतर काय आहे, सराव प्रश्न कसे असतात, हे सगळंच्या सगळं एकाच ठिकाणी मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे आपलं Rayat Saralseva ॲप जे आहे ते ॲप डाउनलोड करा आणि सगळेच्या सगळे प्रश्न तुमचे एकाच ठिकाणी येऊन सोडवा. धन्यवाद. आजच्या पुरते इथंच थांबूया. Rayat Saralseva जो ॲप आहे तो डाउनलोड करा, जर तुमच्याकडे नसेल तर. टेलिग्राम चॅनल आपला आहे, त्याच्यावरती आत्ता PDF मी तुम्हाला तिथं अपलोड करतो, तर तुम्ही डाउनलोड करा. तुमच्या तुमच्या पदानुसार जे काय आहे ते एकदा बघून घ्या आणि अभ्यासाला लागा, कारण वेळ महत्वाची आहे. कळते का? बाकी सगळ्या गोष्टी यथावकाश कळतील, बाकी आपण भेटत राहू. धन्यवाद. लाईव्ह लेक्चर आहे, रेकॉर्डेड लेक्चर आहे, टेस्ट आहेत, नोट्स आहेत, कंटेंट आहे, सराव प्रश्न आहे, एकाच ठिकाणी वन स्टॉप सोल्युशन म्हणजे आपलं Rayat Saralseva ॲप आहे. बस, कळते?
हां, आणि आज मराठीचं लेक्चर ॲपमध्ये 4 वाजता आहे. आज मराठीचं लेक्चर ॲपमध्ये 4 वाजता आहे. रोज असतं, फक्त रविवार सोडून. बरं का? ओके, धन्यवाद. Bye bye. Yes, notification येतं ॲपमध्ये, कधी घ्यायचं, काय घ्यायचं, हे सगळं त्याच्यामध्ये ॲपमध्ये येतं बाबा. ओके, ॲप डाउनलोड करा म्हणजे तुम्हाला सगळ्या गोष्टी समजतील. धन्यवाद. हा गौरव, आता बाळा तू तुझं जे पद आहे, ओके, 12वी पास विद्यार्थ्यांसाठी कुठली कुठली पदे आहेत बाबा, ते तू टेलिग्राम चॅनलला जा, त्याच्यामध्ये बघ, तुला सगळ्या गोष्टी तिथं कळतील. ओके, 10वीसाठी, 12वीसाठी, पदविकासाठी, कोर्सेससाठी आणि पदवीसाठी संपूर्ण त्याच्यामध्ये दिलेलं आहे. ओके, हा, आणि पुन्हा सगळंच्या सगळं परत एकदा आपण डिटेल अनालिसिस आपण ॲपमध्ये घेऊयात. भरत लवकरच या 2च दिवसात आपण करूयात ते. पहिल्यांदा हे सगळ्या गोष्टी मार्गी लावू. धीरज आता चालायला लागले, आता हळूहळू होते. बॅच, हा ॲपमध्ये आज जीकेचं लेक्चर होणार आहे पोरांनो, त्याच्यामध्ये 50 प्रश्न सर आजपासूनच सोडवायला सुरुवात करणार आहेत. ओके, येस, धन्यवाद, बाय बाय. Rayat Saralseva ॲपची लिंक दिली आहे वर, तुम्ही ती त्याच्यावरती ॲप डाउनलोड करू शकता. चैतन्य IBPSचं जेव्हा होईल तेव्हा त्याच्यावरती चर्चा करूयात. उद्या सुरू होणार आहे, उद्या इंग्रजी सुरू होणार आहे. चालेल चालेल हितेश, काहीच अडचण नाही. धीरज, तुम्हाला समजेल हळूहळू हळू सगळ्या गोष्टी. चला, थांबायचं का? थांबायचं का रे पोरांनो? हा, धन्यवाद. कसली PDF Avinash? Akanksha, okay. आकांक्षा, त्याची काही गरज नाही आहे. जो तुमचा अभ्यास चालू आहे तो नीट व्यवस्थित चालू ठेवा. 2 लेक्चर होणार आहेत. गवळी, गौरव, ॲपला मराठी पूनम मॅडम सुरू झालेला आहे. जवळपास आता 3 दिवस आहे झालेली आहेत. ओके, चला, बाय बाय.